2.5 वर्षांनी अजित पवार 40-42 आमदार घेऊन गेलेच ना. तोंडात शेण भरायचंच आहे स्वतःच्या गद्दारीचं, ते थांबणार नाही. पैसा आणि सत्तेची चटक त्यांना लागली आणि भय आणि भ्रष्टाचार निर्माणाचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीसांनी केलं. शिवसेना नक्कीच हायजॅक केली आहे, निष्ठावंत शिवसैनिकांनी, गद्दार गेले. हे लोक हायजॅक करणार होते, गद्दार लोक, त्यांना शेवटी पळून जावं लागलं. भय आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मंत्र आहे.
महाराष्ट्रावरती हिंदीची सक्ती हा एक महाराष्ट्रावरचं मराठीपण नष्ट करण्याचा डाव. हिंदीची सक्ती गुजरातला नाहीये, किंबहुना अनेक भाषणांतून प्रधानमंत्री मोदी यांनी समोरच्या जनतेला विचारल्या, गुजराती जनतेला, की तुम्ही हिंदीची सक्ती सहन करणार आहात का? हे मोदींचे वक्तव्य आहे जाहीर सभातले. मग हिंदीची सक्ती देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रावर का लादतायत? खरं म्हणजे त्यांनी मराठी शाळा या अधिक अभिजात कशा होतील त्यासाठी कार्य केलं पाहिजे. मुंबईसारख्या शहरामध्ये, महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी शाळा बंद पाडल्या जातात, पडत नाहीत, बंद पाडल्या जात आहेत. हे अतिक्रमण आहे. त्याच्यामध्ये आता हिंदीची सक्ती अनिवार्य, तिसरी भाषा, ती तिसरी, चौथी, पाचवी भाषा आम्हाला गरज नाही. मी त्या सर्व लेखक आणि कवींचं शिवसेनेतर्फे अभिनंदन करतो. हेमंत दिवटे यांच्यासारखे कवी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे, त्यांनी त्यांचा राज्य सरकारचा पुरस्कार हिंदीच्या सक्तीविरुद्ध परत करण्याची घोषणा केलेली आहे. इतरही कवी लेखक आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेकांना राष्ट्रीय आणि राज्यांचे पुरस्कार मिळाले, मग कोणी पद्मश्री असतील, पद्मभूषण असतील, पद्मविभूषण असतील, अनेक असतील.
मराठीच्या छातीवर एक भाषा बसवून मुंबईसह महाराष्ट्राचं मराठीपण नष्ट करण्याचं जे कारस्थान चालू आहे त्याविरुद्ध हे हत्यार उचलायलाच पाहिजे. आणि म्हणून मराठी लेखक, कवी, अभिनेते यांनी ही जी भूमिका घेतली, आता समीर चौगुले यांनी सुद्धा त्या संदर्भात परखड काही आपल्या भूमिका व्यक्त केलेल्या आहेत, अनेकांनी केल्या आणि हे योग्य. आंदोलन करू द्या ना, बघा आंदोलन त्यांना करू द्या. आम्ही सुद्धा शिवसेना हा एक प्रमुख विरोधी पक्ष आहे. उद्या काही काळामध्ये विधानसभा सुरू होईल, आणि विधानसभा हे सरकारला या संदर्भातलं जाब विचारण्याचं योग्य व्यासपीठ आहे. सरकारला ही दादागिरी, हिंदीची दादागिरी कोणासाठी करतायत? मुंबईवरचे आक्रमण वाढावं, मुंबईची अधिकृत भाषा मराठी न राहता किंवा महाराष्ट्राची इतर कोणत्या भाषेला प्राधान्य मिळावं यासाठी हे चाललंय का? महाराष्ट्राला महाराष्ट्राचं मराठीपण नष्ट करण्याचं हे कारस्थान राष्ट्रीय पातळीवर सुरू आहे आणि कोणाला तरी मुंबई घशात घालायची आहे. या मुंबईतून मराठी भाषा आणि मराठी माणूस हद्दपार करायचा आहे, यासाठी जर ही कारस्थानं चालली असेल तर शिवसेनेचा जो जन्म आहे, ज्या कारणासाठी झालेला आहे, ते शिवसेना विसरणार नाही. मराठी भाषा, मराठी माणसावरच्या त्यासाठी न्याय्य हक्कांची लढाई, मराठी भाषेवरचं अतिक्रमण थांबवणं यासाठीच जन्म झालाय. आणि आम्ही मराठी भाषेसंदर्भात आमचं जे ऋण आहे ते असं वाया जाऊ देणार नाही. हा तर आमचा प्रश्न आहे, आम्ही बघू. आमची एक भूमिका आहे. मराठी राजभाषा, मातृभाषा ही टिकवावीच लागेल, तरच मराठी पण टिकेल. 106 हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं आहे हे मराठी भाषेसाठी दिलं आहे. आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली एकूण 60 वर्षापूर्वी, ती मराठी भाषा आणि मराठी माणसासाठी केलेली आहे. शिवसेनेचा जन्म आणि आत्माच मुळी त्या कारणासाठी झालेला आहे. बघा, एक लक्षात घ्या, भास्कर जाधव हे आमचे सहकारी आहे, शिवसेनेचे एक प्रमुख नेते आहेत.
नाराज आहेत का?
राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत दांडगा आहे, अत्यंत चाणाक्ष नेते आहेत. शिवसेनेच्या गेल्या काही काळामध्ये शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांचं योगदान नक्कीच आहे आणि आम्हाला सगळ्यांना ते प्रिय आहे. आता त्यांची जी भूमिका आहे ती वृत्तपत्रात तुम्ही वाचा. नक्की ते जेव्हा आणि ते बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये असतात, त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेल्या आहेत. भास्कर जाधव जेव्हा मुंबईत येतील तेव्हा माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील. ते एक हाडाचे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत, आक्रमक आहेत, छान बोलतात, छान लढतात. आता अशा आमच्या भास्कर जाधवांच्या मनात काय आहे, काय वेदना आहे ते मी नक्की समजून घेऊ. ते आमचेच आहेत.
त्यांना थांबवायला हवं होतं.
कोणाला वाटेल की नाही, कोणाला वाटेल की आमदार फुटून जावेत, खासदार फुटून जावेत, कोणालाही वाटणार नाही.
Sharad Pawar साहेबांचं उदाहरण ते देत आहेत, बरोबर आहे तेव्हाचं, पण तरीही त्यानंतर 2.5 वर्षांनी अजित पवार 40-42 आमदार घेऊन गेलेच ना. ज्यांना शेण खायचंच आहे, ज्यांना तोंडात शेण भरायचंच आहे स्वतःच्या गद्दारीचं, ते थांबणार नाही. पैसा आणि सत्तेची चटक ज्यांना लागली आहे आणि ज्यांच्यावर दबाव आहेत, ED, CBI, police, तर त्यांना थांबवण्याचा किती प्रयत्न केला तरी ते थांबणार नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यावेळेला या सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी चर्चा केली. मी स्वतः सुद्धा त्यावेळेला अनेक बैठकांना हजर होतो, पण प्रत्येकाची दुखणी वेगळी होती, प्रत्येकाचा आजार वेगळा होता, प्रत्येकाचा आजार दुखणं वेगळं होतं, हे मला माहिती आहे. आता उदाहरणार्थ गुलाबराव पाटील किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये काही 40-50 कोटी रुपये जमा झाले होते कुठून तरी, विचारा त्यांना. आणि त्याच्यामुळे मला आता ईडी किंवा सीबीआय अटक करू शकते या भीतीने ते थरथरत होते, मला माहिती आहे, विचारा त्यांना. त्यांच्या बँकेत त्यांच्या खात्यात जी रक्कम जमा झाली त्या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि तो गुन्हा दाखल झाल्यामुळे मला अटक होईल, त्याच्यामुळे मला जावं लागेल असं सांगणारे हे पाटील होते. आता हे आजार जे आहेत प्रत्येकाचे, ही दुखणी आहेत किंवा हा जो कॅन्सर आहे भ्रष्टाचाराचा, त्याला तुम्ही काय करणार? भय आणि भ्रष्टाचार, भय आणि भ्रष्टाचार या दोन गोष्टीमुळे आमदार आणि खासदार शरद पवार साहेबांचे पण सोडून गेले आणि शिवसेनेचे सोडून गेले. भय आणि भ्रष्टाचार, आणि भय आणि भ्रष्टाचार निर्माणाचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीसांनी केलं. आता हा तुम्ही जो मोबाईलमधून मला प्रश्न विचारून दाखवताय, अहो त्याला काय, त्याचं काय मनावर घेता येते?
नाही, त्यांची प्रतिक्रिया, त्यांची प्रतिक्रिया.
पळून गेलेलं डरपोक माणूस आहे तो, सोडून द्या. शिवसेना नक्कीच हायजॅक केली आहे निष्ठावंत शिवसैनिकांनी, गद्दार गेले. आणि आता ही जी शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, ही निष्ठावंतांची शिवसेना आहे आणि ही त्यांच्या ताब्यात आहे, हे बरोबर आहे त्यांचं. आणि हे लोक हायजॅक करणार होते, गद्दार लोक, त्यांना शेवटी पळून जावं लागलं. भय आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मंत्र आहे. भय आणि भ्रष्टाचारामुळे हे पळून गेले. बघा कोण नक्की बोल बच्चन आहे ते बघावं लागेल. मला असं वाटतं मुख्यमंत्री बोल बच्चन आहे, त्यांचा आवडता शब्द आहे हा बोल बच्चन, तो बोल बच्चन, तो बोल बच्चन. योग्य वेळी निर्णय जाहीर करणार आहेत ते कर्जमाफीचा. आणि आम्ही काल म्हणालो की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा पुढल्या महिन्यात 1 लाख झाल्यावरती करणार आहेत का? काय त्यांना विक्रमी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये हव्यात शेतकऱ्यांच्या, त्यानंतर ते कर्जमाफी करतील किंवा लाडकी बहिणींना 2100 रुपये देतील. बोले आपका क्या है भाई? देखिए, पीस की बात तो होनी चाहिए, युद्ध होना कोई अच्छी बात नहीं है, चाहे इजराइल की तरफ हो या चाहे ईरान की तरफ हो, चाहे भारत हो चाहे पाकिस्तान हो। नुकसान तो जो सामान्य जनता है उनको होता है, उनके घर जले जाते हैं, उनके ऊपर बॉम्ब पड़ते हैं, उनकी रोजी रोटी छीन जाती है, लोग मारे जाते हैं। लेकिन प्रेसिडेंट ट्रम्प को फोन करना चाहिए मोदी जी ने। ईरान के प्रेसिडेंट को फोन करके तो कोई फायदा नहीं है ना। प्रेसिडेंट ट्रम्प को पूछना चाहिए कि आपने हमारा वॉर रुकवा दिया हम पर प्रेशर डालकर भारत पाकिस्तान का, लेकिन आपकी भूमिका ईरान और इजराइल के वॉर में बहुत अलग है। आपने ईरान पर बॉम्ब डाला, इजराइल को मदद की। आप हमारे मित्र हैं प्रेसिडेंट ट्रम्प, आपके लिए हमने नमस्ते ट्रम्प वगैरह वगैरह प्रचार की बहुत सभाएं की, फिर ये दोहरी नीति क्यों है? ये प्रेसिडेंट ट्रम्प को पूछना चाहिए। ईरान मेरे हिसाब से एक स्वाभिमानी राष्ट्र है, एक मजबूत राष्ट्र है, और जब कोई अपने देश पर हमला करता है तो डिफेंस का अधिकार हमको है, भारत को भी है, ईरान को भी है। इतना ही मैं कह सकता। क्या बोल रहे हो? ये कौन बोल रहा है?
एकनाथ Shinde जी ने कहा कि पाकिस्तान मोदी जी का हथौड़ा.
कौन सा हथौड़ा है ये? हथौड़ा है मोदी जी का, इसलिए डर के पीछे आ गए ना प्रेसिडेंट ट्रम्प के फोन के बाद। देखो, मैंने बोला ना, ये भय और भ्रष्टाचार से पीड़ित लोग हैं, एकनाथ Shinde जैसे लोग। ये जब भयमुक्त हो गए BJP के भय से, तभी असली बात करेंगे। ईरान नहीं डरा है, ईरान लड़ रहा है प्रेसिडेंट ट्रम्प के हमले के बाद भी, लेकिन प्रधानमंत्री और उनकी BJP डर के मारे पीछे हट गए। लगता है ये Shinde जी ने अपने आंख पर पट्टी डाली है और कान में कुछ डालकर कान भी सुनना बंद कर दिया। उनकी जरूरत नहीं है। नंबर एक, हमारा जो संघर्ष चल रहा है वो जारी रहेगा। जल्दी ही विधानसभा का सत्र आ जाएगा, उसमें ये मुद्दा उठेगा और महाराष्ट्र के लगभग सभी पार्टी के विधायक मराठी के साथ, मराठी भाषा के साथ मजबूती से खड़े रहेंगे।